मित्रांनो, सनरायझर्स हैदराबाद संघाने शुक्रवारी IPL 2024 स्पर्धेत चेन्नई सुपर किंग्जला 6 विकेटने पराभूत केले. राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियम येथे झालेल्या सामन्यात हैदराबादच्या खेळाडूंनी चेन्नई सुपर किंग्जचा माजी कर्णधार MS धोनीचे तोंड भरून कौतुक केले आहे. धोनी हा केवळ भारतातच नाही तर जगभरातील लोकप्रिय खेळाडूंमध्ये गणला जातो. भारतासाठी 3 ICC trophy जिंकणारा कर्णधार असलेल्या धोनीला तो जिथेही जातो तिथे चाहत्यांकडून प्रेम मिळत असते. सध्या चालू असलेल्या IPL स्पर्धेतही ते दृश्य पाहायला मिळाले. त्याची झलक पाहण्यासाठी चाहते उत्सुक असतात. त्याचबरोबर तो जेव्हाही मैदानात येतो तेव्हा त्याच्या नावाने चाहते घोषणा करताना दिसतात. हे दृश्य शुक्रवारी हैदराबादमध्येही पाहायला मिळाले. शुक्रवारी झालेल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करणाऱ्या चेन्नई सुपर किंग्जकडून धोनी डॅरेल मिचेल बाद झाल्यानंतर 7व्या क्रमांकावर फलंदाजीला उतरला. त्यावेळी डावातील केवळ 3 चेंडू बाकी होते. तो फलंदाजीला येत असताना स्टेडियममध्ये मोठ्या प्रमाणात धोनी धोनी असा आवाज गुंजला होता. त्याने खेळलेल्या पहिल्या चेंडूवर एकही धाव निघाली नाही, पण दुसऱ्या चेंडूवर त्याने एक धाव काढली. दरम्यान तो मैदानात असताना प्रेक्षक देत असलेल्या घोषणांमुळे निर्माण झालेल्या आवाजाबद्दल हैदराबादच्या कर्णधार पॅट कमिन्सनेही सामन्यानंतर मोठी प्रतिक्रिया दिली आहे. तो कौतुकाने म्हणाला, प्रेक्षक आज खरोखरच वेडे झाले होते. MS Dhoni मैदानावर आल्यानंतर तर चाहत्यांनी प्रचंड जल्लोष केला. आतापर्यंत मी स्टेडियममध्ये एवढा आवाज कधीही ऐकलेला नव्हता. त्याशिवाय IPLनेही एक व्हिडिओ शेअर करत महेंद्रसिंग धोनीचे कौतुक केले आहे. तसेच हैदराबादचा यष्टीरक्षक हेनरी क्लासननी म्हटले आहे, तो दिग्गज कायम म्हणून राहील, विशेषतः या देशात तरी. याशिवाय हैदराबादचा स्टार फलंदाज ॲडम मार्करमदेखील म्हणाला, अजूनही तो भारीच आहे, तो अजूनही दिग्गज आहे.